तर मंडळी, आज मी निघालोय कबनूरला, कारण थोड्या दिवसात आपल्या पृथ्वी थरावर बाप्पांचं आगमन होणार आहे.
आहे.
म्हणताना आज घरातला गणपती ठरवून यायचं म्हणलं आणि मूर्ती ठरवत असताना दिसायला भारी आणि अँटिक पीस पाहिजे बघा. आणि त्यामुळे मी आज आलेलो कबनूरमधील श्री सुतार आर्ट्समध्ये. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण पत्ता जाणून घेऊया. तर तिथं कबनूरमध्ये दर्ग्यापाशी आला की नाही, तिथं कोणाला पण अष्टविनायक कॉर्नर विचारून घ्या. तर सगळ्यात पहिला रस्त्याच्या डाव्या साईडला तुम्हाला हा बोर्ड दिसेल, तिथून आत वळायचं आणि सरळ यायचं बघा. आता तर उत्सुकता लई वाढल्या गणपती बघायची.
गणरायाचे आज नवी
तर मंडळी, ते एवढी गणपती भारी आणि अँटिक पीस आहेत ना, तुम्हाला सांगू शकत नाही. इथे तर मला टॉपचेच गणपती दिसाल्यात. आबा बाबा बाबा बाबा, कस्टमर तर भरपूरच दिसाल्यात.
तूच तू या सृष्टीचा
आणि ही दोन पोरं हे गणपती घ्यायचं ते गणपती घ्यायचं भांडत बसल्यात. इथे तुम्हाला विठ्ठलाच्या रूपातला किंवा सिंहावर बसलेला कृष्णाच्या रूपातला, लालबागचा राजा, चिंतामणी, दगडूशेठ, इथे तुम्हाला सर्व रूपातले गणपती मिळून जाईल. खाली दिलेल्या नंबरवर फोन करा आणि लवकरात लवकर बुकिंग करा. मित्रांनो, इथे एवढे गणपती भारी आहेत की कुठलं बुक करू काय समजेना. तर इथं बघून झालं असेल तर आपण शेडमध्ये चलूया. आपण मगाशी मेन रोडपासून आत वळलो बघा, तिथून ते इथपर्यंत पूर्ण मोठी शेड्स आहे. तर इथे अजून बुकिंग झालेले गणपती तयार करत आहेत.
आकार दिला या सृष्टीला पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू.
गणपतीचा शेड तर खूपच मोठा आहे.
तुझ विणा आम्हा आधार नाता,
तर इथं अजून पुढे गणपती अवेलेबल आहेत. तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर फोन करून लवकरात लवकर बुकिंग करा.
शिवगौरीचा पुत्र विनायक त्राता आमुचा देव तू. तालासुरात दंग मी, स्मरणात तुझ्या तल्लीन मी, आलो मी आता शरण तुला गण.